नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांच्या प्रयत्नामुळे अंतेश्वर ते उर्ध्वमण्यार प्रकल्पाच्या सर्वेक्षणाला मिळाली मंजुरी. तालुक्याच्या वंचित भागाला मिळणार पाणी, शेतकऱ्याचा होणार शाश्वत विकास. अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी विकासाची दूरदृष्टी ठेवून सातत्याने तालुक्याचा विकास करण्यासाठी विकासाच्या पायाभूत असलेला पाणी प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी कसे मिळवून देता येईल यासाठी विशेष प्रयत्न करून अंतेश्वर ते उर्ध्वमण्यार प्रकल्पाच्या सर्वेक्षणाला मंजुरी मिळवून दिली आहे. जलसंपदा विभागाच्या गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाने अंतेश्वर उच्च पातळी बंधारा ते उर्ध्वमण्यार प्रकल्प आणि प्रस्तावित झरी साठवण तलाव उपसा सिंचन योजनेकरता सर्वेक्षण अन्वेषणाच्या कामाला मंजुरी दिली आहे, अशी माहिती आमदार बाबासाहेब पाटील यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. वास्तविक पाहता अहमदपूर विधानसभा मतदारसंघ हा डोंगराळ माळरानाचा तालुका असून या तालुक्याचा विकास करण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. शेतीला पाणी उपलब्ध झाले तर या भागातील शेतकऱ्याचा शाश्वत विकास होणार आहे. ही दूरदृष्टी ठेवून आमदार बाबासाहेब पाटील यांनी सातत्याने प्रयत्न करून या प्रकल्पास मंजुरी मिळवून दिली आहे. यामुळे प्रस्तावित झरी साठवण तलावात पन्नास दशलक्ष मीटर पाणी साठवून सर्वेक्षणाअंती अहमदपूर चाकूर तालुक्यातील तीस ते पस्तीस गावातील अंदाजे आठ हजार हेक्टर क्षेत्र बंद पाईपलाईनद्वारे सिंचित करण्याचे निश्चित केले जाईल. तसेच पाच दशलक्ष मीटर पाणी पिण्याकरता नियोजित आहे. सध्याच्या स्थितीत सर्वेक्षणाचे काम सुरू असून सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर सविस्तर प्रकल्प अहवालास शासनाची मंजुरी घेऊन काम सुरू करण्यात येईल. या प्रकल्पाच्या मंजुरीसाठी आमदार बाबासाहेब पाटील यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून या महत्त्वाच्या प्रकल्पास मंजुरी प्राप्त करून घेतली आहे. या योजनेमुळे अहमदपूर चाकूर तालुक्यातील अवर्षण प्रवाह परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पाण्याची उपलब्धता वाढणार आहे. या योजनेच्या मान्यतेसाठी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. याबद्दल आमदार बाबासाहेब पाटील यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच गोदावरी महामंडळाचे कार्यकारी संचालक तिरमनवार, मुख्य अभियंता घोगरे हेही पाणी उपलब्धता आणि सर्वेक्षण प्रस्तावासाठी प्रयत्न केले आहेत. त्यांचेही मोलाचे सहकार्य लाभले असल्यामुळे त्यांचेही आभार आमदार बाबासाहेब पाटील यांनी मानले आहेत. या प्रकल्पामुळे अहमदपूर तालुक्यातील चित्र बदलणार असून वंचित भागाला अवर्षण प्रवाह क्षेत्राला पाणी उपलब्ध झाले असल्यामुळे भविष्यात हा परिसर हिरवागार दिसणार असून शेतकऱ्याला शाश्वत उत्पन्न देणारा हा एक प्रकल्प असल्यामुळे विकासाला या भागातील चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी आशा त्यांनी व्यक्त केली असून जलसंधारणाचे अन्य प्रकल्पही लवकरच पूर्ण होतील यासाठी मी सतत प्रयत्नशील असल्याचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी सांगितले आहे. धन्यवाद.